पहिले मोबाईल नाही होतात, म्हातारा बाबा सांगतीन, पहिले मोबाईल नाही होतात ना, मौतना निरोप सांगायला स्पेशल माणूस जाय, बरोबर आहे ना? पण तो मौतना निरोप सांगणारा माणूस सुद्धा हुशार पाहिजे बरं. हुशार माणूस लय दाडेत आणि बाकी बाकी दीडशे आहेत ना, पुरा ऐकतं नाहीत फशी जातच. बहिणी तुमले बी सांगत बरं का, एक सुनबाई सासू मर जायला होती, बाजूने आत्याले म्हणे, चुलत सासूले म्हणे, आत्या म्हणे काय मला पुरणनी पोळी शिकाय द्या म्हणे. पुरण कसं, पुरणनी पोळी कसं बनवतस पुरी? काय नाही बाई सोपं आहे म्हणे. म्हणे कसं आत्या? काय नाही म्हणे, उडी नेता अशी झाली हो. हा म्हणजे तुम्ही जागे शेत बा,
हरभरा हरभरा.
हरभरा दायशी झाली हो. तुला जर गहून पुऱ्या करण्या होती, आपलं <laughs> गुळ न पुरण करणं होती, गुळ टाका ना साखर नाही करणं होती, साखर टाका नाही म्हणे. मग पुरण करल्यावा ना, गहून पीठ मडी ल्यावा ना, कितला पीठले कितला कणिकले कितलं मीठ लागस नमक लागस, तो अंदाज बिंदाज बरं सांग दिना. हे असं पीठ मडी ल्यावा ना गहून पुरण असं करल्यावा ना, आणि पुऱ्या टाकाल बसणे का, पुऱ्या टाकाल बसणे का, पुऱ्या कशा टाकाण्या बहीण, बस बस आत्या मला बाकी बट माहिती शे म्हणे. हात गावपणा कर दे ना, मग तो दीडशानापणा नडस. पहाटे उठणी बिचारी माऊली, दाय बिशी झाली नी, पीठ बी मडिली ना, पण पुरण मध नाही भराना का वरतेन भराना तेच ऐकणे दुपार लगून पुऱ्या करत बसणे आणि दीडशाना फस तसच, बरोबर आहे ना? म्हणे आजी मरणी मन चुलत काकाला सांगा म्हणे, देख रे तून काकू मरी गई दाखली पोरलेलं ये म्हणे म्हातारीने, म्हणजे तुम्ही चुलत बहिणीला ये भो. मौतना निरोप सांगणारा हुशार पाहिजे यावर सांगण्याशी बरं माले. मन चुलत काकाला धाड मैतना निरोप सांगाले मन आत्याला लेवाले म्हणे, देख अण्णा ती पोरणा गैरा जीवता मायमा, तिला जरा समजाडीन सांगजो बरं, पोर टेन्शन लिहिली हायटेकिन मर जाई पोरले झटका येतील नेमन सांगजो. आणि पहिला निरोप सांगणारा असा सांगेत ना, पोरले डायरेक्ट सांगेत नाही तून माय मरी गे का बाप मरी गे असं नाही सांगेत. ताई तयारी करते बहीण, का बर बहीण काकां तब्येत जास्त खराब होई झाले, काका तुम्ही वाट देखी राहणार मन आणले देखाने इच्छा आहे, तू चालते असं करीन लयत मरेलवर सुद्धा, बरोबर आहे ना? हो, तवय जीवाडा बी होता बा, आता चाल चालू लोक ठोकाईन मर जातस. हा पहिले जर आते बी काय काय खेळास मग शेबा चाल जर मैत वहिनी ते भाऊ बनकी मान प्रत्येक घरेच महिने एक एक जण निघतं, दोन दोन तीन तीन गाड्या निघतीस नाही का प्रेतयात्रावर. आणि काय काय गावेस माहितली बेकारी होई जायचे या प्रेतयात्रावर ते फिरी येतं तो विचारतस तू कोण जायला होती बाई, मन बाप मरी असं आहे का हो म्हणा बापरे. काय काय गाव्यास माझी बी सुरुवात छे मग, बरोबर आहे ना? हा आता या भाऊ सांग म्हणे अण्णा जरा समजाडीन सांगतो म्हणे, काय समजाडू नका मी बरोबर सांगतो म्हणे, मी काय येडा दिकस का तुमले? हाव भाऊ घ्या म्हणे सखूबाई म्हणे काय काय राहणार कथा होना काय बहीण म्हणे, बैले लिहायला गेलो होतो म्हणे खेत आले खेताल बैली लेवाले बैली लेवाले येले बहीणनी आणि बाईस ना स्वभाव असा रास माहेरनं कुत्रं दिकणं तरी मायले आनंद वसाव. ते चुलत भाऊ होता. मन आत्यानी स्वयंपाक लाई दिना मस्त पिठलं पोया आणि तवय ना पाहुणचार बी तसा होता. पिठलं पोया नाही ते खिचडीन तयार. हो खिचडी सांगे का मला मोदीना उपकारच मानावा वाटतच बुवा. इथला उपकार मानो ना मी ते मोदी साहेब जर समोर होणार ना मी पाय धुईन पाणी पिलीसू. कारण पहिले खिचडी जर राय पाहुणचार करीत खिचडी ना पाहुणचार राय जुना म्हातारा असले विचारा घर माना कोणीतरी एक माणूसले जेवणले बसाडेल कारण बटासले खावाल भेटीन इथली खिचडी नाही भेटे. बरोबर आहे ना? कोणीतरी पाहुणास ना संगे एकच जण जेवणले बसे. हो खिचडी खावाला भेटे नाही. आता अशी परिस्थिती होई गी खिचडीनी. आमना दोंडाईचा मा एक गरीब माणूस आहे त्यान पोरगीनं लग्न जमणं तो मंजोळी कुडापा करा म्हणे रविकिरण बाबा म्हणता काय पोरनं जमी घेऊ म्हणे. म्हणतं मग पैसाशनी फजिती वैर आणि साखरपुडा जोडी घ्या. म्हणतो जुवान टेन्शन लेऊ नको म्हणे. का बरं साखरपुडा जोडी येईल म्हणे. हा म्हणतं साखरपुडा मग जिथला तांदूळ लागणार तर तिथला मना पाणी लई जायचो म्हणता. तो गरीब माणूस जो रुपया रुपया जो गोया करता तो माल काय सांगे माहितीये का? <laughs> तांदूळ ना सोडीशनी बोलावं म्हणे महाराज. म्हणता का ब म्हणे पूर्ण साखरपुडा नाही लगीन करीने बी तीन क्विंटल न गिराईक दगजात एक नाहीत म्हणे. माले सकज लाय दे ना मला काही सुधरू दे नाही तो. हा हा मोदी साहेबच ना उपकारच आहे ना आपलावर, खरं आहे का नाही? हो मा बाप तांदूळ खिचडी खिचडीने इथला उपकार कर टाका त्या तांदूळच ना इथला उपकार होई घ्या. या पोरे घर बी खिचडीच खात आणि शाळामा बी खिचडीच खात. हो आता माझ्या आत्यानं भाऊ चुलत भाऊ बघितल्याच्या नंतर मस्त स्वयंपाक करा जेवण बिवण करली ना. हाव भाऊ तरी सांगत नाही मी कसांसाठी येईल असं. यान जेवण करली ना म्हणून आत्यान दारमा निम्न जाड होता असं यान खाट टाकली नाही खाट टाकीन झोपिली ना. हाव पावणे पाच वाजाला उठ ना म्हणे सखूबाई मला आठी दे म्हणे. मन आत्यांची आठी दिनी यांची पिली म्हणे गरमा शर्ट टांगेले ते शर्ट काढ दे बहीण म्हणे. शर्ट अंगमा टाकली ना आणि मग सांगा सखूबाई चाल म्हणे तयारी कर म्हणे. का बरं तू ते बैली लेवालेला होता नाही हो बहीण मग तू तयारी कर चाल म्हणे. वय न काय काकू जात राहिनी म्हणे. ऐक वय सांगशी काय झोपिली ना तू? ओ बानट सुरूत ना तुला अहो निरोप कवय सांगू आई बी अक्कल नाही असा गणच उलगेल वावरे राहतस त्यासले सुधरत नाही कवय काय सांगू असं. हा बराचले सुधरत नाही. आणि तुमले सांगू का मी लोकेच नाही सांगत मी मना घर मानच सांगत. हा एक होता म्हणा एक काका चुलत काका त्याले गावना बाजूमा वैंदानान बाजूमा खरदे तटी लेवाल दाड म्हणे चुलत आत्याले जाहीर म्हणे लया बाई लय ये म्हणे. आव भाऊ उंडाया ना दिन होता ते वैंदानांकडे तुम्ही तिकडे नातेवाईकसकडे जायला होते देखील होई नदीशे. आणि उन्हाळा ना दिवस यानी ना पिप्पय खाले झोपिली ना नदीमा पाणी चालू तो पाणी मत पायला मार दिनात मस्त झोपिली ना यांनी. आणि बरोबर चार वाजायला घरू ना बटा म्हातारा विचारेल का रे मास्तर बहीणले लयना नाही इरायनी ना बहीण बहीणनी वाट देखा देखा मग तीननी प्रेत यात्रा सहा वाजे घ्या का रे दूर दूर ना पाहुणा घेत आई पोर आज होऊन नाही. खरं सांगू का म्हणे मी झाड काल झोपिली तर म्हणे. आ अरे तुला कसान करता धाडेल होतं इथला बानटपणा.
मौत ना मैत ना निरप सांगाल सुद्धा हुशारच माणूसले सांगणं पडे बरं. हा ते मोबाईल घ्यात मनीषीन बराच फरक पडी गया. आणि ते मोबाईल जरी सांगा त्या मोबाईलने सुद्धा इथलं येडं कर ठेले लोकेशले. मोबाईलमुळे बऱ्याच गोष्टी चांगल्या बी शेत आणि बऱ्याच गोष्टी वाईट बी होई राहणार. मोबाईलना इथला भारी फायदा शे, तुमले नेटवर जठे जाणं शे आठीन फक्त गावनं नाव टाका तो रस्ता सांगस तुमले मोबाईल कुठे जाणं शे तट लगून पोहोचाड देस तो मोबाईल. हो इथलं आहे फिरायची नाही पोहोचाडस फक्त, त्याला शॉर्टकट माहित नाही ना मग. आणि आपले शॉर्टकट जगान सवय शे. हा आपले पुल्ला दारवाटे नाही अंडा लय जाणं आवडत, जर अंगणमा नाही होतीन ते मधला दार माही लय जातस. हो किचन मला सकाळ लय जाणं ना भांडा वलांडत वलांडत लय जाई मन माय अंडा. हो आपले शॉर्टकट वागान सवय पड जायचे नाही का. मोबाईल चांगलासाठी बी शे आणि वाईटसाठी बी, तुम नावर आहे कसा यूज करा ना नाही का. बाजारामध्ये बाजारामध्ये काजू बदाम पण विकला जातो, बाजारात काजू बदाम पण विकला जातो, दही दूध पण विकलं जातं, गावरान तूप बी विकावस आणि त्यांनाच बाजूमा मासाशनी बी दुकान रास, बियर बारने बी दुकान रास, आपलावर आहे काय लेवाना ते, बरोबर आहे की नाही. तसं मोबाईल चांगल्यासाठी चांगला पण आहे आणि वाईटनासाठी वाईट पण आहे, पण त्यानं प्रमाण ठेवा ना बरं का, वापरानं त्याचं प्रमाण ठेवलं पाहिजे. मला आवडतं हे सांगायला, मोबाईल वापरानं सुद्धा प्रमाण ठेवा ना, नाही या मोबाईलच नाही इथलं येडं कर ठेलशे बाबा, इथलं येडं कर ठेलशे. एक भाऊ मोबाईल मा व्हॉट्सअप चालवता चालवता ड्युटीवर ते येता येता व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरान घर मा घुशी घ्या, दुसरान घर मा घुशी घ्या, खुर्चीवर बशी घ्या, तो लगून व्हॉट्सअप माशे. आणि ती माय बी मस्त सिरियल देखी रे ती टीव्हीवर, तिला बी असं वाटणं मनात मालक कोणा, तिने बी टीव्ही दखता दखता चहा ठी दिली, ती बी टीव्ही मा येडी आव मोबाईल मा येडा. हो हाय मायनी चहा ठी दिनी, चहा बनायला आणि तो लगून सिरियल देखी राहणे, चहा बी ठी दिना यांसमोर टिपॉयवर, यानी चहा ना कप उचला पेवाल घ्या तो दखवर, वो म्हणा बापरे I P O P ते दुसरान घरनी आपला घरनी नाही शे म्हणे. मग आव घर माईन पयस म्हणे, आव घर मालक जर उन्हा तो मारी टाकीन म्हणे माले, तू मन घर मा कस काय हो, हाव घर माई निघस तोपर्यंत घर ना मालक दार माई घ्या, आव ते लटलट करायला लाग्या हो म्हणा बापरे, याने ते घर मा सापडायली ना त्या काय करीन नी काय नाही. पण नेमकं त्यांनी यांकडे त्या घर मालकने, आणि तो बी फेसबुक माई वेडा होता, तो म्हणे मी का तुम ना घर मागू शिवून हो म्हणे, म्हणजे त्यानं घर त्या काय वय काय नाही काय करा ना, इथला येडापणा होई जायला शाव मोबाईलमुळे, निव्वळ बानटपणा चालू शे. पाणी पुण्य तो नंतरचा हिशोब असतो, पण लोकांच्या मनामध्ये राज करणं, लोकांच्या मनात जागा करणं हे सुद्धा पुण्याचं काम आहे बरं. ज्यानं लोकांच्या मनात जागा केली ना त्याला नक्की स्वर्गाची प्राप्ती होती. मी एक मोठ्या महात्म्याच्या मुखातून लहानपणी ऐकलेला दृष्टांत आहे, पण मी लहानपणीचं मटेरियल असं ऐकलं ना इथंच उतरून ठेवलेलं म्हणून आता कामात येतंय मला ते. ऐका, एक साधू महात्मा भिक्षा मागत होते, भिक्षा मागत होते साधू बाबा. आणि भिक्षा मागत असताना गावातून एक समोरच्या गल्लीतून प्रेत जात होतं. साधू महात्मा तिथंच थांबले. महात्मा थांबल्याच्या नंतर अरे प्रेत जातोय, आपण भिक्षा मागायची कशी, जागीच थांबलाय. थांबल्याच्या नंतर प्रेत जात होतं त्या गल्लीतून. घरातून एक माय निघाली, एक बाई निघाली. तिनं तिच्या पोरीला सांगितलं, नऊ वर्षाच्या पोरीला, बेटी जाय आपल्या गावातून प्रेत निघाले, आपल्या गल्लीतून निघाले, जा ना, मेलेला म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये. साधू महात्मा हातात कमंडलू झोली वगैरे होती, बघत होता. संसारी बाई तिच्या नऊ वर्षाच्या पोरीला सांगते, मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये म्हणून. आपण पूर्ण आयुष्य खर्च केलं देवासाठी, आपण संसाराचा त्याग केला, तरी अजून आपल्याला कळत नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. आणि एक संसारी बाई तिच्या नऊ वर्षाच्या पोरीला पाठवते, नेमकं खरं काय आणि खोटं काय बघायचं म्हणले. साधू महात्मा तिथंच उभा आहे. पोरगी फिरून आली प्रेत यात्रेमधनं. फिरून आल्याच्या नंतर माईला सांगते, आई तो मरणारा म्हातारा स्वर्गात गेला गेई. मरणारा म्हातारा स्वर्गात गेला हा शब्द ऐकल्याच्या नंतर साधू महात्म्यानं ओ कमंडलू झोळी तिथंच ठेवली. गेल्या गेल्या त्या पोरीचे पाय धरले आणि तिच्या मायचे सुद्धा पाय धरले. ताई संसार करत्या, संसार करून तू तुझ्या नऊ वर्षाच्या पोरीला पाठवलं आणि तुझी नऊ वर्षाची पोरगी सांगते मरणारा म्हातारा स्वर्गात गेला, हे ज्ञान कुठून प्राप्त केलं? बाई पूर्ण अभ्यास करून पूर्ण आयुष्य देवावर खर्च करण्याचा निर्णय घेतला, तरी आजवर मला कळलं नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. तुझी नऊ वर्षाची पोरगी सांगते. म्हणले ताई हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? तेव्हा त्या नऊ वर्षाच्या पोरीनं सांगितलं, बाबा याच्यासाठी खूप अभ्यासाची गरज नाही. मग प्रेत जाते ना, प्रेतच्या मागे चालत असताना प्रेतच्या मागे चालत असताना जर लोक म्हणत असतील म्हातारा लई भारी होता भाऊ, कोणा बी गरीब गरीब ना संकट मा काम मा ये बुवा, कोण गरीब न पोर ज पोरनं जमावर आहे ते जमाड दे बुवा, कोण गरीब ना पोऱ्यानं जमीन आहे त्यांना सांगे सवरी जमाड दे, समजिले हो स्वर्गाने प्राप्ती होईने. आणि प्रेत यात्रांमागे चालणारा लोक जर म्हणतच होते बरं होय गे भाऊ आपला वरखेडीन गाण गई, समजिले हो याला नरकानेच प्राप्ती, बरोबर आहे की नाही? म्हणून तुमचं पाप आणि पुण्य जर ओळखायचं असेल तर लोकांच्या मनामध्ये अशी जागा बनवा. पण लोकेश लेना किडापाडाशिवाय.